नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये साधुग्राम उभारण्यासाठी लागणाऱ्या जागेसाठी महापालिकेनं वृक्षतोड करण्याचा निर्णय घेतला होता मात्र त्याला वृक्षप्रेमी नाशिककरांकडून मोठा विरोध करण्यात आला त्यानंतरच अनेक राजकीय पक्ष देखील वृक्षतोडीला मोठा विरोध करत आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आता तपोवन परिसरात आंदोलन करत वृक्ष निषेध व्यक्त करत आंदोलन करण्यात येत आहे खरा कुंभमेळा झाडं नदी हे एक समीकरण आहे आणि जिथे जिथे पर्यावरण हे सुंदर आहे अशाच ठिकाणी साधू हे निवास करत असतात मुळात साधू संत हे भक्ती सुद्धा अशाच ठिकाणी करतात का जिथे शांतता असेल जिथे प्रेम असं दिसेल त्या वातावरणामुळे म्हणून ते तपोवन हे त्यासाठी निवडलेले आहे आणि जर तपोवनातील झाडंच जर समूळ नष्ट करण्याचा ध्यास जर भाजपा सरकारने मांडला असेल तर त्या अतिशय निंदनीय घटना आहे आणि ह्याचा आम्ही आज सगळे शिवसैनिक निषेध करतो आहे खर तर झाडे लावली पाहिजे आणि जगभर नाशिक हे शहर झाडे व पर्यावरणासाठी महत्त्वाचं मानलं जातं हा एक इतिहास आहे आणि हा समूळपणे तपोवनातील झाडे नष्ट करणे म्हणजे नाशिक हे हरित शहर आहे हा इतिहास नष्ट करण्याचा डाव जो भारतीय जनता पार्टीने आखलेला आहे त्याचा आज सगळे आम्ही निषेध करत आहोत आणि त्यासाठी आज सगळे शिवसैनिक आहे नमस्कार दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे आणि जसं की आपण बघितलं की दोन आठवड्यापूर्वी एन एम सी म्हणजे नाशिक महानगरपालिका आणि तसंच आपलं महाराष्ट्र सरकार यांनी सांगितलं की तपवना मध्ये सतराशे ते अठराशे झाड तोडण्यात येणार आहे येथे झाड तोडून साधुग्राम उपस्थित करायचंय पण खरं तर साधुग्राम आणि कुंभमेळा हे फक्त निमित्त आहे यांना ही जमीन बळकावायची आहे सरकारला आणि त्यासाठी त्यांचा सगळा हा अठरा चालू आहे आपण बघू शकतो की ज्या ज्या झाडांवर अशा क्रॉस केल्या झाड के तोडणार आहे त्यांनी असं सांगितलं की पाच वर्ष किंवा दहा वर्ष जुने जे झाड आहेत तेच आम्ही तोडणार आहे आणि एक झाड तोडलं तर आम्ही दहा झाड लावणार आहे तर खरं तर तुम्ही दहा झाडं लावणारे तर शंभर झाडं लावा पण तुम्ही ते सांभाळणार आहे हा मोठा प्रश्न आहे तो प्रशासनाचे जर असे नियम म्हणजे प्रशासन जर असे काही काही गोष्टी ज्यांनी हानी होतात पर्यावरणाला तर ही खूप चुकीची गोष्ट आहे आणि हे तपवन हे नाशिकची एक ओळख आहे जी जिथे खूप साऱ्या साधू संतांनी तप केलेलं आहे रामा आपले प्रभू रामचंद्र जे आहे ते इथे राहून गेलेले वनवासामध्ये आणि हे जर तोडलं तर कुठे ना कुठे नाशिकची ओळख संपणार आहे आणि खूप मोठा म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात इथून आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि तोच ऑक्सिजन जर तुम्ही तोच ऑक्सिजन तुम्ही जर तोडणार असेल किंवा जर तो ऑक्सिजन उपलब्ध नसेल तर नाशिकचं भविष्य हे नक्कीच धोक्यात येऊ शकतो धन्यवाद न्यूज ब्युरो सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा नाशिक